नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
प्रकाश माधवराव सूर्यवंशी, राहणार कनेरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बर, आज आपण तुमच्याकडे धन्वंतरीच्या जे काही ॲग्री फील्डमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आहे त्यातलं आर पी एस शहात्तर हे प्रोडक्ट तुम्ही वापरलंय, बरोबर?
हां सर, वापरलेला आहे.
हे कोणत्या पिकासाठी वापरलंय?
मी सोयाबीन पिकाकरता वापरलेला आहे.
सोयाबीन पिकासाठी वापरलं.
हो.
बरं सर, हे कसं वापरलं होतं सुरुवातीला?
मी सुरुवातीला याची बीज प्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर याच्यात दोन फवारण्या घेतल्या.
बर, दोन फवारण्या पण घेतल्या.
हां हां हां.
बर, फवारण्या घेतल्यानंतर आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला त्याच्यामध्ये?
आर पी एस शहात्तरची जी बीज प्रक्रिया केली ते बियाणं ल- लवकर उगवून झाली त्याची.
बर,
आणि बाकी अ, सोयाबीनपेक्षा ते झाड जरा म्हणजे स्ट्रॉंग आणि निरोगी निरोगी दिसलं.
Strong होतं, निरोगी होतं.
हां, पावसाचा खंड पडला तरी बी हे हे का सु- थोडं सुकलं नाही.
बर, सुकलं नाही.
हां.
अच्छा, म्हणजे पाऊस नव्हता तरी सुद्धा प्लॉट हिरवागार होता,
हम्म, हम्म, हम्म. हां, आणि मुळी जर उपटून पाहिली त्याची आणि आर पी एस शहात्तरची बीज प्रक्रिया केलीची या याला म- म्हणजे मुळी मुळाचं प्रमाण जास्त होतं, जास्त होतं.
मुळांचं प्रमाण जास्त होतं.
हां
आणि सर, अजून एक महत्त्वाचा बदल आपल्याला एक जाणवला जो तुम्ही अगोदर आम्हाला सांगितला की आजूबाजूच्या प्लॉटवर जो सध्या येलो मोझाईकचा सगळ्यात मोठा इफेक्ट चालू आहे, तर तो इफेक्ट आपल्या प्लॉटवर होता का?
हां अं, नाही, ज्या मी मी आर पी एस शहात्तर जिथं वापरलं त्या प्लॉटवर येलो माझे म्हणजे नसल्या गणितच होता, उगं कुठं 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 दिसू लागला.
हम्म. अच्छा,
पण जिथं आर पी एस शहात्तर वापरलं नाही तो जवळपास चाळीस टक्के म- आ- म- म्हणजे मोजाक रोगाला बळी पडला.
बळी पडला.
हम्म.
बरं, त्याचा परिणाम म्हणून आपण जे काही सोयाबीन काढलं तर आपल्याला किती ॲव्हरेज बसलं सर?
माझ्या एक एकरमध्ये मला जवळपास सोळा क्विंटलचा अवरेज भेटलं.
अरे वा, एक एकरला सोळा क्विंटलचा ॲव्हरेज बसला.
हम्म. सोळा क्विंटल, सोळा क्विंटल. हां,
आणि इतर जे शेतकरी होते ज्यांनी आर पी एस शहात्तर वापरलं नाही त्यांना किती ॲव्हरेज बसला?
त्याचे सरास कोणाचा आठ कोणाचं नऊ असं आलेलं आहे.
म्हणजे जवळजवळ दुप्पटनी तुमचं ॲव्हरेज वाढलं.
हा, दुप्पट.
बर, मग एकंदरीत धन्वंतरीचं आर पी एस शहात्तर किंवा इतर प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हम्म. समाधानी, समाधानी, समाधानी.
बर सर, असे जे काही सोयाबीनचे शेतकरी आहेत आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, तर त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
माझा सल्ला हेच राहील की आर पी एस शहात्तर आणि धन्वंतरीचे इतर प्रोडक्ट, रासायनिक प्रोडक्ट न घेण्यापेक्षा हे इतर प्रोडक्ट आणि रिसर्च वाण घेणे.
येस. अच्छा.
जसे एशियनचं कृषी गोल्ड एकशे एकावन्न, आता हे जे मला सोळा क्विंटलचा उतार जे आला आला म्हणालो तर हा कृषी गोल्ड एकशे एकावन्न एशियनचा वाण होता.
हम्म, हम्म. अच्छा, बरोबर.
हां हं.
म्हणजे योग्य वाणाची निवड करावी आणि त्याला योग्य ट्रीटमेंट सुद्धा द्यावी, का जेणेकरून आपला ॲव्हरेज नक्कीच वाढू शकेल.
हां हां यो योग्य वाणाची निवड आणि ट्रीटमेंट सुद्धा नक्कीच वाढेल.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी धन्वंतरीचे प्रोडक्ट रिझल्ट देतात हे आजपर्यंत तुम्ही फक्त ऐकलेलं होतं, पण प्रत्यक्ष सरांच्या शेतामध्ये त्यांनी स्वतः अनुभव घेतला की सोयाबीन सारख्या पिकामध्ये पावसाची कमतरता असताना सुद्धा सरांनी जे काही रिझल्ट घेतला, बीज प्रक्रिया केली आणि आर पी एस शहात्तरची फवारणी केली, त्याबरोबर आपलं धन्वंतरीचं इम्युनोरिच अल्ट्रा, फ्लोरारिच हे प्रोडक्ट त्यांनी वापरले, तर खर्च कमी झाल्यानंतर सुद्धा त्यांचं उत्पादन जवळजवळ डबलनी वाढलेलं आहे. तर नक्कीच आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये याचा वापर करा. किमान दहा एकर शेतापैकी दोन एकर, पाच एकरला यावर्षी तुम्ही ट्रीटमेंट करून बघा. जय धन्वंतरी.
जय जय.